शहरातील नाशिक शिक्षण प्रसारक मंडळाच्या संजीवनी प्राथमिक शाळेच्या तिसरीच्या वर्गात छताचे प्लास्टर कोसळल्याची घटना शुक्रवार दिनांक 7 जुलैच्या सायंकाळी 4:30 वाजता घडली असून शाळा सुरू असल्याने विद्यार्थी वर्गात होते. अचानक प्लास्टर अंगावर पडल्याने काही विद्यार्थी जखमी झाले. त्यापैकी दोघांना जास्त प्रमाणात दुखापत झाल्याने त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार करण्यात आले. शहरातील संजीवनी प्राथमिक शाळेतील तिसरीच्या वर्गात शुक्रवार दिनांक 7 जुलै रोजी अध्यापनाचे काम सुरू असताना वर्गातील मागील बाजूला छताचे प्लास्टर स्लॅबपासून वेगळे झाले व खाली पडले. यात खाली विद्यार्थ्यांना मार लागला. जखमी झालेल्या विद्यार्थ्यांना शाळेतील शिक्षकांनी तातडीने जवळच्या खाजगी रुग्णालयात हलवले. तेथे उपचार करून किरकोळ खरचटलेल्या विद्यार्थ्यांना घरी पाठवण्यात आले. मात्र त्यातील सिद्धी चव्हाण व सार्थक बागुल या दोघांच्याही डोक्याला गंभीर इजा झाली असल्याने सार्थकच्या डोक्यातून वाहणारा रक्तप्रवाह उशिरापर्यंत थांबत नसल्याने त्याची CT scan तपासणी करून खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, तर सिद्धीला उपचार करून घरी सोडण्यात आले. SCN न्यूजसाठी शंतनू कोरडे.